आजचा व्लॉग खूप खास आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्लॉगमध्ये लहान मुले नखरे न करता आवडीने खातील अशी पौष्टिक रेसिपी मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे. आजकाल लहान मुले बाहेरच्या पॅकिंग फूडमुळे घरचं पौष्टिक जेवण खायला खूप टाळाटाळ करतात. त्यासाठीच मी हा खास व्लॉग घेऊन आली आहे. मी माझ्या मुलीला म्हणजेच यशस्वीला बाहेरच्या फूडपासून कसं दूर ठेवलं आहे आणि घरच्या जेवणाची तिला कशी आवड निर्माण झाली आहे, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया. इथे मी यशस्वीसाठी ज्वारीच्या पिठापासून Uttapam बनवत आहे. त्यासाठी मी माझ्याकडे ज्या अवेलेबल भाज्या होत्या त्याच मी यूज केल्या आहेत. त्यामध्ये मी गाजर, कांदा, टोमॅटो आणि एक थोडीशी छोटीशी मिरची आणि लसूण घेतला आहे.
पाय बाजूला घे, मांडी घाल, मांडी घाल पायांची.
आणि मी ह्या सर्व भाज्या छान बारीक करून घेतल्यात. जास्त बारीक याच्यामुळं केल्यात की त्या असं तोंडात मुलांना जाणवत नाही. मुलांना जर तोंडात नाही जाणवलं तर ते मुलं साहजिक आहे उगाळून टाकणार नाही आणि त्यांना कळणारही नाही की याच्यामध्ये काय काय भाज्या मिक्स आहेत. ज्या आवडत नाही तेही आवडीने खातात, त्यामुळे बारीक करून टाकलेलं सोयीस्कर राहतं. आता मी या सर्व बारीक केलेल्या भाज्या ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. ज्वारीचं पीठ मी अगोदरच जिरं, लसूण आणि अद्रकची थोडीशी पेस्ट टाकून मिक्स करून भिजवून ठेवलं होतं. सर्व भाज्या एकत्र बारीक होत नव्हत्या, त्यामुळे मी टोमॅटो सगळ्यात शेवटी बारीक करून घेतला आहे छान, तुम्ही बघू शकता. आणि तो टोमॅटो पण छान बारीक करून त्या पिठामध्ये छान एकजीव मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पीठ छान परत एकदा मस्त मिक्स करून घेतलं आहे.
बघ मम्मा काय करते ते बघ, ते तसं नको करू, शांत बस. इकडे बघ मम्मा काय करते बघ, इकडे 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 खाली असं टाकायचं छान, असे घ्यायचे आणि असे टाकायचं.
मी करते.
तू काय करते?
भाजी.
असं करायचं. हा ठीक आहे, असं घ्यायचं, त्याला असं पसरवायचं असं छान छान. बघ मम्मा कसं करते. नो नो बेबी, तू बघ ना फक्त मम्मा काय करते बघ, तू दुसरा बनव. हे मम्मा काय करते बघ पहिले. असं छान पसरवायचं त्याला, कसं असं छान. सांग तिकडे छान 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 असं कर,
छान छान छान.
छान छान Uttapam.
पप्पा.
मम्मा काय करते बघ.
छान असं झाकण ठेवायचं. ओके, बघ तुझा उत्तप्पा छान छान यमी यमी उत्तप्पा तयार झालाय. तू म्हण बरं या खायला, खायला या उत्तप्पा. वाव, छान छान यमी यमी. नको, मी नाही काढत, नको नको, राहू दे ना अशाच. तुला खायचा? भूक लागली तुला? भूक लागली का बेटा? अरे तो शिजतोय ना अजून. अरे बापले, आम्हाला भूक कंट्रोल नाही होते आता. Wow, yummy yummy uttappa, yummy yummy uttappa is ready. Yummy yummy uttappa is ready. ए, कोण खाणार आहे? कोण खाणार आहे उत्तप्पा? अरे बापले, भूक लागली. तू सांग बरा, तुम्ही नाही खायचा, माझा आहे तो उत्तप्पा. असे सांग. द्यायचा त्यांना पण द्यायचा? कोण खाणार आहे? बरं ठीक आहे. शिजलाय का तो? शिजलाय? ओके ओके, रेडी झालाय यमी यमी उत्तप्पा. ए, हे येशूचं ताट आणि हा छान छान यम्मी यम्मी उत्तप्पा. येशूचा उत्तप्पा is ready. चटणी पण खायची तुला? तुला खायची चटणी? अरे बापले, कोण खाणार आहे उत्तप्पा आता? कोण खाणार आहे हा उत्तप्पा? हे ताट प्लास्टिकचं आहे, त्यामुळे मी हे प्लेटमध्ये दिलंय तिला. आणि चटणी ऑलरेडी थंडी आहे, त्यामुळे ती त्या ताटामध्येच दिली आहे. आणि हे येशूचा फेवरेट जेवायचं ताट, एलिफंटवालं, हातीवालं ताट. कुणाचं ताट आहे हे? हां, आता हा उत्तप्पा कोण खाणार? माझे येशू खाणार आहे आता. भूक कंट्रोल नाही होते आम्हाला. चला बघूया कसा झालाय. ओपन माउथ. तिकडे बघून सांग कसं झालंय.
कसं झालंय? तिकडे बघून, तिकडे तिकडे. कसं झालंय ग? छान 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 झाला. मला शाबासकी देते तू, मला शाबासकी देते. हे बघा कशी शाबासकी देते मला. अरे बापले, <laughs> म्हणजे माऊले हुशार आहे. मला मला चटणी खाणार आहे तू. आ, छान छान झालाय.
अजून अजून द्यायला.
अजून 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 घे, तू पण घे. सांगताना कसं झालंय?
चटणी खा.
हो मी खाती ना, तू खाऊन दाखव कसं झालंय. वन बाईट घे तू. मला पण खाऊ घालते तू. तू खा ना आता.
ह्याच्यात एक ते.
उत्तप्पा खा.
कसा वाटला मग तुम्हाला आमचा ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक उत्तप्पा? Comment करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. सगळ्यांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.